4 वाजून गेलेत, पाऊस काय थांबत नाहीये. थोडा थांबतो, थोडा येतोय. बघा सगळे कपडे कपडे आतमध्ये झालेत. छान असं वातावरण पण झालेलं आहे, पण पावसाने इतकी चिकचिक आमच्या दारात करून ठेवली आहे. मामा टाकताय शेळ्यांना शेवरी, ती पण कशी कशी मामाने पावसात जाऊन काढून आणली आहे. जनावरांची खूप हाल होतात पाऊस असले. बघा केवढी चिकचिक झाली आतमध्ये, शेळ्यांच्या ह्याच्यात पण झाली, आमच्या दारात पण झाली आहे. गाई आणून आत्ताच इकडं बांधल्या, तिकडं बांधल्या होत्या, गवत होतं तिकडं. आणि त्यांना चावतायत माश्या, म्हणून मामाने असं धूर केलाय बघा पाठीमध्ये. जनावरांची खूप हाल होतात पाऊस असले की. आणि आता त्यांना म्हणलं टाका ह्यांना शेवरी शेरडांना. बघा शेरडांची आता किती चिकचिक झाली आहे. असं बुसकट आणून ठेवलं होतं, ते पण आता संपत आलं आहे. बुसकट भरून ठेवलं होतं बोधामध्ये, ते आणलं होतं. हे बघा केवढी चिकचिक चिकचिक, सगळीकडे चिक्कल चिक्कल झाला आहे. धूर केलाय माशा चावतायत म्हणून. पाऊस काय उघडायचं नाव घेत नाहीये. दारात पण बघा केवढं शेवाळं झाले, पाय अक्षरशः घसरायला लागलेत. पाऊस मोठा येऊन गेला की अशी चिकचिक होत नाही. आणि कपड्यांना तर काय ढिगाराच लागलेला आहे वाळत घालायला, जागा नाही त्याच्यामुळे कपडे सुकत नाही आहेत. असं सगळं चालू आहे पावसाचं राडा राडा. आणि इकडे बघा चुलीवर ठेवलेत लाकडं शेकायला. खूप लांबपर्यंत असं आमच्या दारात चिखल झाला आहे. तिकडे पण सगळं बघा किती सगळं चिकचिक चिकचिक झाली आहे. असं सगळं पावसाने सगळी घाण करून ठेवली आहे. सगळीकडे नुसतं चिकचिक चिकचिक झालेली आहे, चिखल. आणि आता गणेश बघते मी आलाय का शाळेतून. गणेश दिसतो शाळेतनं आलेला सायकलवर, त्याला पण आता रेनकोट आणावं लागणार आहे. आज त्याची शाळा लवकर सुटली पावसामुळे, बहुतेक लवकर सुटली नाही, 5ला सुटली, 4:30 वाजले तो आलाय घरी. तर असं सगळं झालेलं आहे पावसामुळे चिकचिक. काय करायचं पावसाला काही इलाज नाही. तर कसा वाटला व्हिडिओ, आमचं गावाकडचं वातावरण नक्की कमेंटमध्ये सांगा. झाडं बघा किती छान अशी हिरवीगार दिसायला लागलीत पावसामुळे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नक्की आमचा व्हिडिओ बघा.